नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी दहावीमध्ये बारावीमध्ये आहे अशा विद्यार्थ्यांना बोर्डची एक्झाम 2023 मध्ये द्यायची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी मी मागचे दोन व्हिडिओ बनवले होते. त्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अभ्यास करत असताना सिलेबस ठरवणे फार महत्त्वाचे आहे. नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाइम टेबल कसा बनवायचा याबद्दल सुद्धा मी तुम्हाला माहिती दिली. तर आजचा हा तिसरा व्हिडिओ स्टुडंट, तिसरा व्हिडिओ जे सुद्धा विद्यार्थी बघत आहे आणि ज्यांनी पहिला आणि दुसरा व्हिडिओ बघितला नसेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी ते दोन व्हिडिओ सुद्धा बघावे. नक्की तुम्हाला ते व्हिडिओ उपयुक्त, अभ्यासाचं प्रिपरेशन करत असताना तुम्हाला नक्की उपयुक्त पडेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये व्हिडिओ जास्त मोठा बनवणार नाही, व्हिडिओ मी 15 ते 20 मिनिटाचाच बनवेल, परंतु या 15 ते 20 मिनिटांमध्ये मी तुम्हाला अभ्यास करायच्या कोणत्या 5 सोप्या पद्धती आहे या 5 पद्धती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर नक्की जे विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितला नसेल, जे विद्यार्थी 10वी किंवा 12वीचं प्रिपरेशन करत असेल अशा बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करायच्या 5 सोप्या पद्धती मी तुम्हाला सांगतो. खूपशे विद्यार्थी मला शाळेमध्ये विचारत असतात किंवा खूपशे विद्यार्थी फोन करून सांगत असतात की सर अभ्यास करत असताना आम्हाला लक्षात राहत नाही, आम्ही वर्षभर अभ्यास करतो परंतु जेव्हा एक्झाम येते तेव्हा आम्हाला काहीच लक्षात राहत नाही किंवा जेव्हा आमची परीक्षा येते तेव्हा आम्ही परीक्षामध्ये प्रॉपरली लिहू शकत नाही. तर यामागचं कारण काय, असं आमच्यासोबत का होत असतं? तर यासाठी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की अभ्यास करत असताना तुम्ही तुमचे जे मन आहे हे मन एकाग्र ठेवावे लागेल किंवा तुमची जी अभ्यास करण्याची पद्धत आहे ही पद्धतीमध्ये काहीतरी चेंजेस करावे लागेल. कारण तुम्ही बघत असाल की जे टॉपर्स असतात ते टॉपर्सची अभ्यास करायची जी वेळ असते ही थोडी वेगळी असते. त्यांच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी एम असते, त्यांनी आपला जो वेळ असतो तो वेळ कुठेतरी दिलेला असतो. ते हार्डवर्क सोबत स्मार्ट वर्क सुद्धा करतात. आणि असं सुद्धा राहत नाही की जे टॉपर्स विद्यार्थी असतात ते कंटिन्यू 8, 10, 15 तास अभ्यास करत असतील. ते हार्डवर्क करतात परंतु त्यासोबत स्मार्ट वर्क सुद्धा करतात. अभ्यास करण्याची एक प्रॉपर त्यांची पद्धत असते आणि त्या पद्धतीनुसार ते अभ्यास करत असतात. त्या पद्धतीमध्ये टॉपरच्या ज्या 5 अभ्यास करायच्या ज्या पद्धती असतात त्याबद्दल मी काही 5 पॉईंट काढलेले आहे, ते पॉईंट तुम्हाला सांगत आहे. नक्कीच या 2024 मध्ये जो पेपर आहे, जे त्या पेपरला जवळपास 50 दिवस आहेत, त्या 50 दिवसामध्ये तुम्ही योग्य पद्धतीने जर अभ्यास केला हे जे मी पॉईंट सांगणार आहे या पॉईंटनुसार जर तुम्ही अभ्यास केला तर नक्की तुम्हाला या परीक्षेमध्ये चांगलं यश मिळेल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पहिला जो मुद्दा आहे अभ्यास करायच्या पद्धतीमधला पहिला जो पॉईंट आहे तो आहे उत्सुकता. कोणत्याही गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी, कोणत्याही गोष्टीमध्ये आवड निर्माण करण्यासाठी तुम्हाला त्या विषयाबद्दल उत्सुकता असणे फार महत्वाचे आहे आणि तुम्हाला त्यासाठी फ्रेश राहणे फार गरजेचं आहे. तुम्हाला स्वतःच्या मनाला फ्रेश ठेवावे लागेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःला फ्रेश ठेवणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टीचा अभ्यास करायची आवड निर्माण होणार नाही. कारण जेव्हा आपण कमी दिवसामध्ये अभ्यास करायचा प्रयत्न करतो तर आपल्याला त्या विषयाबद्दल कंटाळा येत असतो, कधी कधी झोप सुद्धा येत असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात असू द्या. अभ्यास करायची तुमची जी वेळ आहे ही वेळ तयार करा, ती वेळ ठरवा. जोपर्यंत तुम्ही अभ्यास करायची वेळ ठरवणार नाही तोपर्यंत तुम्ही कुठेतरी तुम्हाला कन्फ्यूज वाटेल. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करायची योग्य वेळ ठरवा. मी तुम्हाला सांगेल की अभ्यास ठरवायची जी वेळ आहे ही सकाळची वेळ आहे. या सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही फ्रेश राहू शकता. आणि जो तुम्हाला कंटाळवाणा विषय आहे त्या कंटाळवाणा विषयाचं जे प्रिपरेशन आहे विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही सकाळीच करा, नक्की त्याचा जो फायदा आहे हा तुम्हाला मिळेल. तर पहिला पॉइंट होता अभ्यास करण्यामध्ये उत्सुकता असणे फार महत्वाचे आहे, फ्रेशनेस राहणे फार गरजेचं आहे. दुसरा अभ्यास करण्याच्या पद्धतीमधला जो दुसरा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, तो आहे नियमितपणा. तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला आधी नियमितपणा ठेवावा लागेल. एखादी गोष्ट करत असताना तुम्हाला त्या गोष्टीची सवय करून घ्यावी लागेल. जर तुम्ही सकाळी उठून अभ्यास करत आहे तर एक दिवस उठून चालणार नाही, तर तुम्हाला दररोज काही दिवस कंटिन्यू अभ्यास करावा लागेल. तुम्ही अभ्यास करत असताना तुम्ही एका रूममध्ये अभ्यास करत आहे तर त्या रूममध्ये अभ्यास करत असताना टेबल चेअर वर अभ्यास करा, एक ताट बसून अभ्यास करा. अभ्यास करत असताना तुम्हाला जे साहित्य लागत आहे ते साहित्य एका वेळेस आणून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला वारंवार बाहेर जावं लागणार नाही आणि वारंवार तुम्ही डिस्टर्ब होणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर अभ्यास करताय विद्यार्थी मित्रांनो तर नियमितपणा असणे फार गरजेचं आहे. आणि या नियमितपणा आणण्यासाठी तुम्हाला काही गोष्टीचा त्याग सुद्धा करावा लागेल. आजच्या जनरेशनमध्ये खूपदा आपण बघत आहोत की जे विद्यार्थी आहे हे मोबाईलमध्ये एवढे गुंतलेले असतात, मोबाईलचं ॲडिक्शन त्यांना एवढं लागलेलं असतात की त्यांना वेळेचं भान राहत नाही. आता ही वेळ कोणती आहे आणि खरंच या वेळेमध्ये मला मोबाईल वापरावा लागेल का? पॅरेंट्स मीटिंगमध्ये सुद्धा खूपसे पॅरेंट्स म्हणतात की सर हा मोबाईल इतका अभ्यासासाठी इतका महत्वाचा आहे काय? तर मी म्हणेल की जे विद्यार्थी 11वी 12वीमध्ये आहे ते मोबाईलचा वापर चांगल्या पद्धतीने सुद्धा करू शकतात.
कारण विद्यार्थी मित्रांनो, मोबाईलचे ॲडव्हान्टेज खूप काही आहे. तुम्ही मोबाईलमधून खूप काही गोष्टी शिकू शकता, परंतु जर मोबाईलचे जितके ॲडव्हान्टेज आहे तितके दुष्परिणाम सुद्धा आहे. तुम्ही मोबाईल वापरत असताना ही गोष्ट लक्षात ठेवा की मी मोबाईल कशासाठी घेतला आहे आणि मी मोबाईलचा वापर अभ्यासामध्ये कसा करेल याचा नेहमी प्रयत्न करा. तुम्ही सोशल साईट्सवर राहणे बंद करा असं म्हणणार नाही, परंतु त्याची योग्य वेळ ठरवा. जोपर्यंत हे तुम्ही ठरवणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अभ्यास करत असताना जो नियमितपणा पाहिजे हा नियमितपणा येणार नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करत असताना मोबाईल वारंवार पाहणे टाळा. आणि जर तुम्ही अभ्यास करताना टीव्ही सुरू असेल, एक स्पेशल तुमच्याकडे रूम नसेल, स्वतंत्र हॉल नसेल आणि घरचे जर टीव्ही पाहत असेल तर नक्की त्यांना सांगा की या वेळेमध्ये मी अभ्यास करत आहे आणि अभ्यास करत असताना टीव्ही तुम्ही बंद करा आणि एकाग्रतेने तुम्ही अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तिसरा जो पॉइंट आहे अभ्यास करण्याचा, हा तिसरा जो पॉइंट आहे हा परत परत वाचणे. खूपसे विद्यार्थी अभ्यास करत असताना वाचत नाही. मी तर म्हणतो की मोठ्या मोठ्याने वाचा तुम्ही अभ्यास करत असताना. जर तुम्हाला स्पेशल शांततेची एक रूम असेल तर तुम्ही थोडं मोठ्या मोठ्याने वाचा, जेणेकरून तुम्हाला झोप सुद्धा लागणार नाही. खूपसे विद्यार्थी सांगतात मला की असे बघत असताना चुपचुप असे न बोलता वाचतात आणि मग झोप लागते. तर असं सुद्धा व्हायला नको, म्हणून अभ्यास करत असताना मोठ्या मोठ्याने वाचा. मग मोठ्या मोठ्याने वाचणे फार गरजेचे आहे, कारण तुम्ही जर कोणती गोष्ट एखादी वारंवार वाचाल तर तुम्हाला बरोबर पाठ होईल. एक छानसं उदाहरण सांगतो. प्रत्येक वर्षी नवीन नवीन मूवी अपलोड होत असतात, नवीन नवीन मूवी रिलीज होत असतात. त्या मूवी रिलीज व्हायच्या आधी गाणं रिलीज होत असते. ते गाणं तुम्ही पाठ करत असता का? नाही. ते गाणं आपण वारंवार ऐकतो, वारंवार बघत असतो आणि त्यामुळे आपल्याला ते गाणं पाठांतर होत असते. अगदी आपल्याला तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो तसंच करायचं आहे. वारंवार एखाद्या विषयाचा अभ्यास करा, वारंवार त्याची प्रॅक्टिस करा, वारंवार ते वाचा, वाचून काढा, तर तुम्हाला ते पाठांतर सुद्धा होऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, चौथा जो पॉइंट आहे अभ्यास करण्याचा, हा चौथा पॉइंट आहे लिहिणे. एखादी गोष्ट तुम्ही वारंवार वाचल्यानंतर सुद्धा तुम्हाला लक्षात राहत नसेल तर तुम्ही ती गोष्ट लिहून काढा. एखादा प्रश्न आहे, तो प्रश्न वाचल्यानंतर पुस्तक बंद करा आणि तुम्ही लिहून पहा की तुम्हाला किती येतं. जिथे तुम्हाला अटकले तिथे तुम्ही पुस्तक उघडा, बघा आणि पुन्हा लिहा. जेव्हा एक प्रॅक्टिस झाल्यानंतर दुसरी तिसरी जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला आठवेल की मी इथे अटकलो होतो, त्यामुळे तुम्हाला अभ्यास करणं सोपं जाईल. त्यामुळे वारंवार लिहिण्याचा प्रयत्न करा. एखादे डेरिव्हेशन्स असेल, एखादा मोठा थेरम असेल तो तुम्हाला लक्षात राहत नसेल तर त्याची वारंवार प्रॅक्टिस करा, तुम्हाला पूर्ण स्टेप्स त्याच्या लक्षात राहतील. विद्यार्थी मित्रांनो, चौथा पॉईंट जो आहे तो आहे मनाची एकाग्रता. तुम्हाला काहीतरी जीवनामध्ये साध्य करायचं आहे, तुम्हाला असं वाटत असेल की या कमी वेळामध्ये, कमी दिवसामध्ये मला माझं एक्झामचं प्रिपरेशन करायचं आहे आणि चांगले मार्क्स घ्यायचे आहे, तर तुम्हाला मनाची एकाग्रता ठेवणे फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला योग सुद्धा, सकाळी तुम्ही योग करू शकता, मेडिटेशन करू शकता, प्राणायाम करू शकता. सकाळी तुम्ही एक्सरसाइज करण्यासाठी वेळ द्या आणि जेणेकरून तुमचं जे माइंड आहे हे फ्रेश राहील आणि तुम्ही अगदी एकाग्रतेने, शांततेने तुम्ही अभ्यास करू शकाल. विद्यार्थी मित्रांनो, जो शेवटचा पॉईंट आहे अभ्यास करण्याच्या पद्धतीमधला तो आहे प्रेरणा. तुमच्या जीवनामध्ये काहीतरी साध्य तुम्हाला करायचे असेल, काही तुम्ही एक टार्गेट ठेवला असेल, तो टार्गेट पूर्ण करायचे असेल तर तुम्हाला सेल्फ मोटिवेट होणे फार गरजेचे आहे. जोपर्यंत तुम्ही सेल्फ मोटिवेट होणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टीची किंवा त्या अभ्यासाची आवड निर्माण होणार नाही. त्यामुळे सेल्फ मोटिवेट होणे फार गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही मोटिवेशनल व्हिडिओ बघा, मोटिवेशनल पुस्तक वाचा आणि या परीक्षेच्या कालावधीमध्ये अशी तुम्ही गोष्ट करू नका की जेणेकरून त्या गोष्टीमुळे तुमचं डायरेक्शन एका चुकीच्या मार्गाने चाललं जाईल. कारण विद्यार्थी मित्रांनो, जवळपास 10वी ते 12वी विद्यार्थी आहे हे 16 ते 17 वर्ष या घरामध्ये असतात आणि हे 16 आणि 17चं वर्ष आहे हे खूप धोक्याचं असतं. कारण या जसा जसा अभ्यास पेपर जवळ येईल तसं तुम्हाला अट्रॅक्शन या वयामध्ये खूप जास्त असतं, तसं तुम्ही या अशा अट्रॅक्शनमुळे सुद्धा तुमचा अभ्यास होऊ शकत नाही. म्हणून एक लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, एक साधं उदाहरण देतो. आपण रस्त्याने चालत आहोत, आपल्याला रस्ता चालत असताना आपल्याला कुठे जायचं आहे माहीत असतं. आपण चालता चालता त्या रस्त्यावर एक काच पडला असतो, तो काच आपल्याला दिसत नाही. चालता चालता त्या काचावर आपण पाय ठेवतो आणि पाय ठेवल्यावर नंतर तो काच आपल्या पायाला लागतो, आपल्या पायाला छोटीशी जखम होते. त्या जखमाकडे आपण लक्ष देत नाही. काही दिवसांनी ते जखम चिरगळते आणि जखम चिरल्यानंतर ती इतकी चिरगळते की त्यामुळे आपल्या पायाला आपल्याला गँग्रीन नावाचा रोग होतो आणि आपला मृत्यू सुद्धा होऊ शकतो. हे उदाहरण यासाठी सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो की एखादी छोटी गोष्ट आहे, त्या छोटी गोष्टीमुळे जर तुमचा अभ्यास होत नसेल तर त्या गोष्टीवर तुम्ही विचार करा आणि ती गोष्ट तुमच्या जीवनातून काढून टाका. कारण तुमच्या जीवनामध्ये तुमचं ध्येय जर तुम्ही ठरवलं असेल की मला हे गोष्ट साध्य करायचं आहे, तर ती गोष्ट साध्य करण्यासाठी तुम्ही पळवाट काढू नका आणि कसल्याच गोष्टीशी कॉम्प्रोमाइज करू नका. कारण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चांगलं शिकावं, तुम्ही जीवनामध्ये खूप यश मिळावं यासाठी सतत तुमचे आईवडील धडपड करत असतात. त्यासाठी तुम्ही कुठेतरी आपल्या जीवनामध्ये सिरियस राहा आणि तुमच्या आईवडिलांना तुमच्याबद्दल जे वाटतं ते साध्य करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मनाची एकाग्रता ठेवावी लागेल. आणि कारण विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी वय आहे ही वय लात मारीन तिथं पाणी काढील असं आहे. आणि तुमच्या जीवनामध्ये तुमच्या मनामध्ये ज्या ज्या कल्पना आहे अभ्यासाच्या बाबतीत किंवा तुम्हाला असं वाटत असेल की मी हे करू शकतो, तर हे नक्की तुम्ही करा. कारण एक उदाहरण आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची. परंतु तुमच्याकडे नॉलेज आहे, परंतु नॉलेज तुम्ही योग्य पद्धतीने वापरत नाही तर त्याला काही अर्थ नाही. म्हणून ओपन अप तुमच्या बुद्धीचा आणि तुम्हाला वाटत असेल की मी ही गोष्ट साध्य करू शकतो, त्यासाठी तुम्हाला सेल्फ मोटिवेट व्हावे लागेल आणि त्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, इथेच मी थांबतो. पुन्हा गरज वाटली तर पुन्हा आणखी 1-2 व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवेल. नक्कीच तुम्हाला कुठेतरी फायदा होईल या दृष्टिकोनात मी व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे माझी सुद्धा प्रॅक्टिस होत असते आणि मला सुद्धा काही ना काही नवीन विषय हाताळायला मिळतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज नवीन वर्ष आणि नवीन वर्षात तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे काही ध्येय ठरवलं आहे ते ध्येय तुम्ही योग्य रीतीने मिळवाल. धन्यवाद.
Audio Jungle.